चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी माझ्या नातीच्या बड्डेविषयी मस्त अशी छान अशी बिर्याणी केलेली आहे, दम बिर्याणी. तर हे बघा, असं हे बिर्याणीला मी तुम्हाला मागच्या वेळेस हैदराबादी बिर्याणी दाखवली, साधी बिर्याणी दाखवली. आज अशी साधी आणि सोपीच बिर्याणी केलेली आहे. तर हे बघा, कडानी कसे पिठाचा हुंडा लावलेला आहे आणि हे खाली ताट आहे. आता बघा, मी ती खोलताना तुम्हाला दाखवत आहे कशी अशी साधी आणि सोपी बिर्याणी बनवली आहे बड्डे पार्टीची. हे बघा, अशी मस्त अशी छान अशी हैदराबादी बिर्याणी बनवलेली आहे मैत्रिणींनो. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, कशी मस्त मोकळी मोकळी, हे बघा किती छान अशी मोकळी बनवलेली. हा एक एक दाणा वेगळा वेगळा झालेला आहे तांदळाचा. हे बघा, हे बघा किती छान अशी. तर माझ्या नातीचा आज बड्डे होता ना, तर म्हटलं चला बिर्याण्या बिर्याण्या आज दाखवतेच म्हटलं दम बिर्याणी. पण करताना मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण ना खूप उशिरा मी आले ना, तर मग ते घाईघाई बनवल्या गेली आहे. तर बघा किती छान अशी बिर्याणी आज मी दम बिर्याणी बनवलेली आहे. ते बघा, अशी बनवायची मैत्रीण, अशी बिर्याणी मोकळी मोकळी बनवायची. मोकळी जेवढी बनवली ना खायला खूप छान असते. हे बघा, घमघमाट सुटला आहे बिर्याणीचा. हे बघा, एक ताटली जास्त प्लेटमध्ये. हे बघा, अशी मस्तपैकी छान अशी तो दम बिर्याणी बरं का, साधे आणि सोपी आपली दम बिर्याणी. या मैत्रिणींनो खायला बड्डेची बिर्याणी, दम बिर्याणी आज साधे आणि सोपी. हे बघा, साधी सोपी आपली दम बिर्याणी आज झालेली आहे तयार मस्तपैकी चिकन बिर्याणी. हे बघा, हे मोकळा मोकळा भात झालेला आहे आज बड्डेचा. आज माझ्या नातीचा बड्डे होता ना, तर मग घरच्या घरीच बनवला आम्ही. तर बघा मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दम बिर्याणीची रेसिपी हे बघा.